हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज मी घेऊन आली आहे एकदम घरगुती, पारंपरिक आणि आरोग्यवर्धक पेय कषाय. सध्या बघा वातावरण अगदी बदलतंय, कधी ऊन, कधी पाऊस, कधी थंडी आणि अशा हवामानात मुलं असो की मोठे सगळ्यांनाच सर्दी, खोकला, थकवा, अंगदुखी असे त्रास होत असतात. अशा वेळी आपल्या आजीची पारंपरिक औषधाची रेसिपी म्हणजे कषाय अगदी अमृतासमान काम करते. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. मी इथे एका पॅनमध्ये 2 चमचे इतकी बडीशोप घेतली आहे आणि त्याच चमच्याने 2 चमचे इतके जिरे. आपल्याला एकाच चमच्याचं प्रमाण सगळ्या वस्तूंसाठी वापरायचं आहे. त्याच चमच्याच्या मापाने मी इथे 2 चमचे इतके अख्खे धने घेतलेले आहे आणि साधारण अर्धा ते 1 इंच इतकं दालचिनी. आता आपण यामध्ये 6 हिरव्या वेलची घालून घेणार आहोत आणि 4-5 मिरे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. आपल्याला छान प्रकारे हे सगळं मिश्रण रोस्ट करून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवरती आपल्याला हे सगळी जिन्नस भाजून घ्यायची आहे. आणि आता 2 मिनिटांनंतर आपण यामध्ये अर्धा चमचा इतका ओवा घालणार आहोत आणि हे सगळं मिश्रण अशा पद्धतीने आपल्याला छान कोरडंच भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण अशा पद्धतीने हलकासा रंग बदलतं आणि नंतर हे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे छान वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने अगदी बारीक वाटलं गेलं पाहिजे. यामधील प्रत्येक घटक आत्ताच्या वातावरणासाठी फाईट करायला आपल्याला उपयोगी पडतं. जसं धने शरीरातील उष्णता कमी करून पचन सुधारतं, बडीशोप थंडावा देतं आणि सर्दी खोकल्यात आरामही, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात जिरे, ओवा सर्दी खोकला आणि गॅसवर उत्तम काम करते. त्याचप्रमाणे काळे मिरे हे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आणि विषाणूपासून संरक्षण करणारे असते. त्याचबरोबर हिरवी वेलची सुगंधासोबतच श्वसन संस्थेला बळकटी देते.
आता या मिश्रणामध्ये आपण अर्धा चमचा इतकी हळद घालणार आहोत आणि एकदा पुन्हा फिरवून घेऊया.
हळदीचा एक उत्तम गुणधर्म जो बऱ्याच लोकांना माहीत नाहीये तो म्हणजे
लिव्हरला कार्यक्षम ठेवण्यासाठी मदत करते. आता इथे मी एका भांड्यामध्ये साधारण 2 कप आपल्याला इतकं कषाय बनवायचं असेल तर 1 कप इतकं पाणी घालूया आणि त्यामध्ये आपण वाटून घेतलेलं जे मिश्रण आहे ते अर्धा चमचा आणि ते अर्धा चमचा घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण साधारण मंद आचेवरती 2 मिनिटं उकळून द्यायचं आहे.
हे पेय तुम्ही चहाऐवजीही घेऊ शकता. अतिशय उपयुक्त आणि अगदी चहासारखी चव देते. आता आपण यामध्ये 2 चिमूट इतकी जायफळ पावडर आणि 2 चिमूट इतकी सुंठ पावडर घालून घेणार आहोत.
त्याचबरोबर यातील जी दालचिनी आहे ती रक्तातील साखर नियंत्रणात ठेवते, वजन कमी करण्यास मदत करते, हृदयाचे आरोग्य सुधारते आणि सूज आणि जंतुसंसर्गापासूनही बचाव करते. त्याचप्रमाणे सर्दी खोकल्यावरही हा रामबाण उपाय आहे. असे हे सगळे महत्त्वाचे घटक आपण यात घालून घेतले आहेत. आता हे मिश्रण छान उकळल्यानंतर आपण त्यामध्ये 1 कप इतकं दूध घालून घेणार आहोत आणि दूध घातल्यानंतरही आपण मंद आचेवरती साधारण 2 ते 3 मिनिटं इतकं पुन्हा उकळून घेऊया. सुंठ आणि जायफळ शरीर उबदार ठेवण्यास मदत करतं आणि रोगप्रतिकारक शक्तीही वाढवतात. आता यामध्ये चवीनुसार गूळ घालून घेऊया. आपल्याला हे मिश्रण गॅसवरनं उतरवून आणि मग यात किसून गूळ घालून घ्यायचा आहे. आणि गूळ नैसर्गिक गोडवा तर देतोच, त्याचबरोबर लोहाचाही उत्तम स्रोत आहे.
आता गूळ छान विरघळल्यानंतर आपण हे गाळून घेऊया. हे पेय अगदी लहानापासून मोठ्यांपर्यंत रात्री झोपताना फक्त 1 कप घ्या आणि वातावरणाशी 2 हात करायला तयार राहा. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच आयुर्वेदिक रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.